आज सोशल मीडिया हा प्रत्येकाच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. सोशल मीडियाची क्रेज दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यात नवनवीन इन्फ्लुएन्सर आपल्याला दररोज पाहायला मिळतात. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की इन्फ्लुएन्सर म्हणजे काय? जे लोक आपल्या मनावर छाप पाडतात त्यांना इन्फ्लुएन्सर असे म्हणतात. काही सेकंद किंवा मिनिटांच्या व्हिडिओमधून ते आपलं लक्ष वेधून घेत असतात. यासाठी अनेक जण दिवसरात्र मेहनत करून इतरांपेक्षा अट्रॅक्टिव्ह कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करतात. यातीलच एक नाव आहे Mangaji, म्हणजेच नाशिकचा मंगेश काकड. नमस्कार, आपण पाहतात Marathi Yashogatha. चला तर मग मंगेश काकड या यशस्वी तरुणाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी कुटुंबातून आलेल्या मंगेशला लहानपणापासूनच अभिनयात रस होता. पण कलाक्षेत्रात आपण पाऊल टाकू याची त्याला कल्पनाच नव्हती. मध्यमवर्गीय कुटुंबातील असल्याने त्याने शिक्षणाला महत्त्व दिले. पण ते म्हणतात ना, आवड असेल तर सवड मिळते. त्याचप्रमाणे शिक्षण पूर्ण करताना सवड मिळेल तशी आपल्या अभिनयाची आवड तो जपत होता. अभ्यास आणि नाटक असा प्रवास करताना मुंबईत येऊन स्वतःची ओळख निर्माण करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या मंगेश याने काही काळ नामांकित कंपनीत काम केले. पेशाने सिव्हिल इंजिनियर असलेल्या मंगेशला मात्र आपल्यातील अभिनयाची आवड स्वस्थ बसू देत नव्हती. अनेक राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय नाटकांमधून आपल्या अभिनयाची चुणूक दाखवत त्याने अनेक सन्मान प्राप्त केले. प्रायोगिक रंगभूमीवरील बट बिफोर लिव्ह या गाजलेल्या नाटकाचे त्याने महाराष्ट्रभर अनेक प्रयोग केले. मुंबईत येण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या मंगेश याने अखेर नोकरी सोडून मुंबई गाठण्याचा निर्णय घेतला. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते, कारण तेवढ्यातच कोरोना व्हायरस मोठ्या प्रमाणात पसरला. स्वप्न अपूर्ण राहिल्याची खंत आणि कोविडचं संकट याही परिस्थितीत हार न मानता त्याच्या एकपात्री अभिनयाच्या कौशल्यातून त्याने छोटे छोटे मनोरंजक व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर अपलोड करायला सुरुवात केली. Mangaji या नावाने त्याने चॅनल सुरू केले. त्याचे रील हळूहळू व्हायरल होऊ लागले. 2021च्या सुरुवातीला त्याच्या एका रीलवर 5 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आल्या. मग येथूनच त्याचा सोशल मीडियाचा प्रवास सुरू झाला. त्याचे 7 लाखाहून अधिक इंस्टाग्राम फॉलोअर असून यूट्यूब चॅनलवर 1 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. मंगाजीच्या रील्समध्ये पाटील नावाची व्यक्ती खूप प्रसिद्ध आहे. त्याच्या आजोबांपासून प्रेरित होत त्याने पाटील ही व्यक्तिरेखा साकारली आहे. आपल्याला प्रश्न पडतो की मंगेशने त्याच्या चॅनलला Mangaji हे नाव का दिलं? कारण मंगेशचे आजोबा त्याला मंगू म्हणत असत. मंगेशच्या आजोबांचे नाव बाजीराव आहे आणि मंगेशचे नाव एकत्र केल्यानंतर Mangaji हे नाव तयार होते, जे नाव आता सर्वत्र लोकप्रिय होत आहे.